नवरात्रीच्या मंगल प्रसंगी देवी माता राणीच्या भव्य स्वागताचा आनंद सोहळा, याची देही याचा डोळा पाहण्याचा योग, एक नव प्रेरणा, भक्तीची गंगा तुमच्यापर्यंत पोहोचवणारं आपलं न्यूज चॅनल महामीडिया ट्वेंटी फोर. घटस्थापनेपासून सुरू होणारे नवरात्रीचे नऊ दिवस म्हणजे ही फक्त पूजा नाही, तर शक्तीची साधना, श्रद्धा, संस्कार आणि संस्कृतीचा एक वारसा आहे. पहिल्या दिवशी घटस्थापना करून आपण देवी मातेच्या आगमनाचे मनोभावे स्वागत करतो. प्रत्येक घराघरात शांती, समृद्धी आणि एक नव ऊर्जा नांदो म्हणून ही नऊ दिवसांची साधना म्हणजे मन, बुद्धी आणि शरीर शुद्धी करण्याचा जणू एक संकल्प. तेव्हा माता राणी देवीच्या प्रेरणादायी कथा, त्याची महिमा, याची संपूर्ण माहिती समाजापर्यंत पोहोचवणारं सदैव तत्पर असलेलं आपल्या हक्काचं news channel Mahamedia twenty four. Subscribe करा, शेअर करा आणि आमच्या या कुटुंबाचा एक भाग बना, कारण महामीडिया ट्वेंटी फोर म्हणजे आवाज तुमचा आणि साथ आमची.